टेलिग्रामवर पार्ट टाईम जॉबची ऑफर देत टास्क पूर्ण करून जास्त फायदा मिळवून देण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या आरोपीस नवी मुंबई सायबर पोलिसांनी केले गजाआड. नवी मुंबई. आरोपी सुभाष प्रजापती 27/7/2023 ते 3/8/2023 या कालावधीमध्ये फिर्यादी यास टेलिग्रामद्वारे संपर्क करून ऑनलाईन जॉबची ऑफर दिली व नंतर फिर्यादीस टास्क पूर्ण करून जास्त नफा मिळवण्याचे आमिष दिले असता फिर्यादीने आरोपी सुभाष प्रजापती याच्या आमिषाला बळी पडून त्याच्या बँक खात्यात थोडे थोडे करून एकूण 11,10,497 इतकी रक्कम ट्रान्सफर केली. रक्कम भरल्यानंतर सुभाष फिर्यादीस टेलिग्रामवर ऑनलाईन भेटण्यास टाळू लागला असता फिर्यादीस आपली फसवणूक झाल्याचे समजले. त्याने तात्काळ नवी मुंबई सायबर क्राईम पोलिसांशी संपर्क करून सर्व हकीकत सांगितली. सायबर पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंद करून फिर्यादीने आरोपीच्या ज्या ज्या बँकेत पैसे भरले होते त्या सर्व बँकेशी संपर्क करून सदर रक्कम गोठवण्याकरिता पत्राद्वारे कळवले. तसेच गुन्ह्यात वापरलेली बँक खाते, मोबाईल क्रमांक यांचे तांत्रिक बाबींच्या आधारे पोलिसांनी आरोपी सुभाष भरतलाल प्रजापती याला नागपूर येथून अटक केली. आरोपीकडे याबाबत चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली.